घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या बेचाळीसाव्या गळीत हंगामाचा सांगता समारंभ तसेच गाळपाचे उद्दिष्ट पूर्ण केल्याबद्दल सभासद शेतकरी, तोडणी वाहतूक ठेकेदार, खाते प्रमुख यांचा सत्कार समारंभ बुधवार दिनांक दहा एप्रिल रोजी श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या कार्यस्थळावर आयोजित करण्यात आला होता. यावर्षी विठ्ठल सहकारी साखर कारखान्याने दहा लाख एक्क्याऐंशी हजार इतके उच्चांकी गाळप केले. आज आयोजित या समारंभ सत्कार समारंभ सोहळ्यास प्रमुख उपस्थिती म्हणून हरिभक्त परायण रमेश महाराज वसेकर, हरिभक्त परायण राणा महाराज वासकर, शिवतेज सिंह मोहिते पाटील, माढा तालुक्यातील ॲडव्होकेट बाळासाहेब पाटील, संजय कोकाटे, विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे chairman Abhijeet Patil, vice chairman Premlata Ronge यांच्या सहकार कारखान्याचे आजी माजी संचालक, विठ्ठल परिवारातील अनेक मान्यवर, शेतकरी, सभासद, कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते. या गळीत हंगामात सांगता समारंभ व सत्कार सोहळ्यात बोलताना पहा काय म्हणाले.
सहकारी मित्र संजय बाबा कोकाटे, भारत नाना पाटील, औदुंबर भाऊ देशमुख, कल्याण आदरणीय कल्याण बाप्पा पाटील साहेब, उपस्थित मंचावरील सर्व विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे संचालक, अधिकारी, पदाधिकारी आणि या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असणारे उपस्थित असणारे आपण सर्वजण शेतकरी बंधू भगिनी. खरं म्हणजे साखर कारखान्याचा आणि माझा बराचसा संबंध आहे, कारण मी माझ्या आयुष्यातली बरीचशी वर्ष साखर कारखान्यामध्ये लॅब केमिस्ट, मॅन्युफॅक्चरिंग केमिस्ट पासून ते कार्यकारी संचालक, जनरल मॅनेजर अशा पदापर्यंत मी काम केलं आहे. आमचा तुमचा डेप्युटी चीफ केमिस्ट आला होता, काय नाव, तो आमच्या बरोबरच होता. आणि ज्यावेळेस हा कारखाना बंद झाला, बंद झाल्यानंतर हा कारखाना, कारण सहकारी साखर कारखाने बंद झालेले सुरू होत नाही अशा प्रकारचं या Maharashtra तलं चित्र आहे. परंतु अभि अभिजित आबांनी त्या उद्घाटनाच्या समारंभाला देखील आम्ही होतो, आदरणीय पवार साहेब होते आणि पवार साहेबांनी त्यावेळेस आबांना सांगितलं की तू दहा लाख मेट्रिक टन क्रशिंग जर केलं तर तुमच्या एवढा सोलापूर जिल्ह्यामध्ये मोठा माणूस कोण नाही. परंतु अभिजित आबा एक पवार साहेबाला असा खेळाडू भेटलाय की त्यांनी सांगितलेल्यापेक्षा जास्त लांब उडी मारण्याची भूमिका आबांनी घेतली. आणि आज अकरा लाख मेट्रिक टन कशी केलं, चार कोटी वीज एक्सपोर्ट केली, तुमच्या डिस्टिलरी चालू आहे, आणखी सगळ्या बाबी कारखान्याच्या डेव्हलपमेंटच्या निश्चितपणे चालू आहेत. या भागातल्या सगळ्या शेतकऱ्यांना न्याय देण्याचं काम अभिजित आबांनी केलं. आणि मग मी एक दिवशी आमचे रोपड्याचे पाहुणे आमचे तरी आम्हाला कारखाना बाब फिरायला आम्ही गेलो, तिथे विचारताना कामगारांना मी विचारलं कसं काय चाललंय, काय कधी कधी कोण येतं का, कोण इकडं बाबा अधिकारी पदाधिकारी कोण येतं का? ती म्हणले आबा कधी येतील त्याचा नियम नसतो. म्हणजे कधी ते दीड वाजता बी येते, अडीच वाजता बी येते, पहाटे बी येते. म्हणजे आतापर्यंत आपण समजत होतो फक्त मोदीच काम करतो काय की, पण मोदीच्या पेक्षा सुद्धा पुढचे व्हर्जन आमच्याकडे आहे. तेव्हा इतकं काम केल्याशिवाय हे यश मिळणं शक्य नाही. आणि एवढं करत असताना की आबा नेमकं कुठं जातात, कुठनं येतात, नेमकं त्यांच्या पाठीमागे काय आहे, आबा आम्ही सुद्धा शोध घेतोय. कारण कधी मुंबईत असतात, कधी कुठं असतात, कधी आमच्या भागात कुठेतरी कुठेतरी बोललेले दिसतात, तर तर कुठेतरी जाऊन काहीतरी चमत्कार केल्याशिवाय राहत नाहीत. असा चमत्कार मध्यंतरी त्यांनी आमच्या कापशेवाडीला जे पवार साहेबांचा कार्यक्रम होता तिथे केला. कारण सहकारी साखर कारखानदार असो किंवा कुठलाही कारखानदार असो, एफ आर पी प्रमाणे त्याला भाव द्यावाच लागतो. पण एफ आर पी देत असताना पहिला भाव किती द्यायचा ह्याच्यावरती साधारणतः पुढे मागे सगळं चाललेलं असतं. आणि आबाजी तिथं आले, तिथं म्हणले आता मी एक धपका देतो, आणि असा साडेसत्तावीसशेचा धपका दिला. आमच्या बऱ्याच तिकडच्या लोकांना ताप आला, काय बीपी वाढला, कुणाचा काय झालं. परंतु आबा आता आपल्याला मिळून तुम्ही दुसऱ्या तुमच्या एका धपक्यानं काय होणार नाही, त्यांना सगळ्यांनी धपके दिले पाहिजे चांगले, तेव्हा त्याचं कुठेतरी काहीतरी कार्यक्रम होईल आणि ते करण्याचं काम सुद्धा आपल्याला भविष्यामध्ये करावं लागणार आहे. निश्चितपणे आबांचं नेतृत्व हे संजय बाबा म्हणले ते बरोबर आहे, पण आबाला आम्हाला जिल्ह्याच्या नेत्यामध्ये बघायचंय. एक जिल्ह्यामध्ये एक अशा प्रकारचा एक चांगला नेता आपल्याला काम करताना पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली भविष्यामध्ये दिसणार आहे. त्यांचं कार्यक्षेत्र आपण मर्यादित ठेवायचं काय कारण नाही. निश्चितपणे सर्व जिल्ह्यामध्ये ते काम करतील, कारण आता आता ज्या काही बाबी आहेत त्या सुद्धा बाबींची जबाबदारी पवार साहेबांनी आबाच्या खांद्यावरच टाकलेली आहे. त्यामुळे हातात मशाल घेऊन विजयाची तुतारी वाजवण्याची भूमिका आबांच्याच माध्यमातून होते आणि निश्चितपणे आपल्याला या मतदारसंघामध्ये तुतारी वाजवायची आहे. काही लोकांना म्हणजे थोडक्यात बोला हे बरोबर जरी असलं बरोबर जरी असलं आला का आम्ही थांबू का इथंच भांडण लागलं. आम्हाला जरी माहित असतं तर आम्ही इकडे आलोच नसतो. तेव्हा आम्ही म्हणतो की सगळ्या जिल्ह्यामध्ये आबाचं नेतृत्व निर्माण झालं पाहिजे आणि ते करण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला जे काम करायचंय ते येणाऱ्या लोक लोकसभेला पवार साहेबांचा विचार, कारण पवार साहेब ही एक व्यक्ती नसून एक विचार आहे. Maharashtra मध्ये ज्यांनी छत्रपती शाहू फुले आंबेडकर, छत्रपती शिव शिवाजी महाराज शाहू फुले आंबेडकरांचा विचार जागृत ठेवला आणि Maharashtra ला पुरोगामित्व कायम ठेवलं, त्या आदरणीय पवार साहेबांच्या विचारांना आपल्याला पुढे जायचंय. आणि त्या दृष्टीनं येत्या काळामध्ये त्यांनी जो ठरवून दिलेला उमेदवार आहे, उमेदवार कोण आहे हे सांगायची आवश्यकता नाही, कारण सगळ्यांना दिसतंय आणि त्यांना पण ते माहित आहे. तुतारी घेणं ही आता एक अपरिहार्य बाब झालेली अशा प्रकारची स्थिती आहे. आणि तुतारी घेऊन, कारण तसं लोकां जनतेतनं, कारण आम शिवबाबा सुद्धा बऱ्याच वेळा सगळीकडे फिरतात, लोकांच्या घरापर्यंत सामान्य माणसापर्यंत तुतारी पोचलेली आहे आणि तुतारी घेऊन आपल्याला हा विजय मिळवायचा आहे. आणि या देशामध्ये असणारं जे हुकुमशाहीचं सरकार आहे, या देशामध्ये असणारं जे खोटं बोलणारं सरकार आहे, कारण खोटं बोलावं किती आबा हे सुद्धा आपण लक्षात घेण्याची आवश्यकता आहे की काही खोटं बोललं बोललं जातं, पण याच्यात खोटं बोलण्याची स्पर्धा लागली. मला इतक्या दिवस वाटत होतं की नरेंद्र मोदीच खोटं बोलतोय, पण हे आमचा खासदार जे आहे त्याची क्लिप परवा बघितली, ते तर म्हणलं तासाला एक हजार कोटी रुपये मी आणले ते म्हणलं मतदारसंघात.
म्हणजे तासाला एक हजार कोटी आणून मी एक लाख कोटी रुपये मतदारसंघात आणले मला. मी म्हणलं ही मोदीच्या पुढची केस दिसते म्हणलं. म्हणजे लबाड बोलणाऱ्यांचं जे आहे सगळं ते आपल्याला षडयंत्र हाणून पाडायचंय आणि आबांचं नेतृत्व मजबूत करायचंय. तेव्हा सर्वजण आपण या पुढच्या काळामध्ये हे काम नेटानं करूया, एवढंच या निमित्तानं सांगतो. आणि ज्या सगळ्या लोकांनी चांगलं सहकार्य केलं त्याबद्दल सर्वांचं अभिनंदन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.
धन्यवाद.